हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्व? हे चॅनल माझं दुसरं आहे. हॅलो हॅलो, एक एक जण आहे, लाईक करून द्या प्लीज, लाईक करा. ते पण निघून गेले. लाईक करा म्हटल्यावर ते पण निघून गेले. दोन मिनिट झाले. कोण बघत आहे? जो बघत आहे तो लाईक करून द्या प्लीज. आणि नमस्कार. दोन मिनिटापासून एक जण आले. महाराष्ट्र जय भीम दीदी. जय भीम महाराष्ट्र, जय शिवराय. कसे आहे तुम्ही? भोरे भोरे साहेब, कसे आहे तुम्ही? लाईक करून द्या, लाईक करा. सोळा लोक बघतात, सोळा लोकांना नमस्कार. सर्वांचे धन्यवाद. मला सपोर्ट करत आहे त्याच्यामुळे सर्वांचे धन्यवाद. ज्यांनी नाही सबस्क्राईब केलं माझं चॅनल, सबस्क्राईब करा प्लीज आणि एक लाईक करून द्या लाईव्हला. आपले लोक आपल्याला सपोर्ट करतात, मला माहिती आहे.
नमस्कार नमस्कार. आणि बोला, मस्त बातचीत करा. मी नेक्स्ट नेक्स्ट लाईव्हपासून ना मी यू पी एस सीचे प्रश्नसंच चालू करणार. म्हणजे प्रश्नसंच आपण मी प्रश्न पिन करेन आणि त्याचं तुम्ही उत्तर द्यायचं. हॅलो हॅलो पाटील साहेब, हॅलो हॅलो पाटील साहेबजी, हॅलो. लाईक करा, लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा. Like done. Thank you, thank you Sandeepji, धन्यवाद. पंधरा लोक आहे, लाईक करा हो. आता नऊ झाले. जशी जशी मी बोलते ना, काउंट करते ना, पंधरा आहे लाईक करा, तर मग कमी कमी होतं. आता नऊ आहे, आता लाईक करा बोलणार ते पण कमी होऊन जाईल. आपण कुठून आहात ताई? मी नाशिकवरून आहोत. जवळपास आहे, नाशिकवरून चार घंटा मुंबई. तशी तसं माझं माहेर अमरावती, नाशिकवरूनच जाते. माझं सासर सातारा आणि मी राहते मुंबईला. थंडी खूप असेल, थंडी असेल नाशिकला. आमच्या इथे पण आहे थंडी, पण जेवढी आपल्या गावाकडे थंडी असते तेवढी मुंबईला थंडी नाही. इथे धूळच जास्त आहे, पोल्युशन जास्त आहे, थंडी कमी. चॅनलला मला चांगला सपोर्ट देत आहे आणि सगळ्यांचे धन्यवाद. या ना अजिंठा लेणी बघा, अजिंठा लेणी औरंगाबाद आले होते मी. मी जेव्हा डी एडला होती ना दोन हजार तेरा चौदा, दोन हजार चौदामध्ये सेकंड इयर होतं माझं डी एडचं, तेव्हा आम्ही अजिंठा लेणीला गेलेलो. जाडीचा देव, अजिंठा लेणी तिकडे गेलेलो. राम राम, राम राम हरपालजी, राम राम. अजिंठा लेणी आलेली मी, पण विचार आहे अजून यावं, कारण तिथे ना सामान बॅग वगैरे मस्त मिळतात. अजिंठा लेणीला शॉपिंग करायची मजा आहे, इच्छा आहे. पण आता काय ना थोडा प्रॉब्लेम माझ्या पायाचा ना प्रॉब्लेम आहे. मला कुठं पण जा जायचं राहते बाहेर, बाहेर पण जायचं तर मला बेल्ट घालावं लागते पायाचा. तर मला थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे अजिंठा लेणी म्हटलं म्हणजे थोडं चालावं लागते ना, असा गोल राऊंड मारावं लागते अजिंठा लेणीला. हा जय विदर्भ. विदर्भ आपण विदर्भ आहे. विदर्भातली माहोलच अलग असते हो राव, काय करणार.
येऊ आम्ही जेव्हा अजिंठा लेणीला येऊ ना तेव्हा करू तुम्हाला मेसेज. मला सबस्क्राईब करून ठेवा. माझं इंस्टाग्राम आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज टाकून ठेवा. जेव्हा कधी येईल तेव्हा तुम्हाला मेसेज करणार. पायाला माझा माझा हे जा नवरात्रीमध्ये गरबा खेळता खेळता माझा पायाची वाटी घसरली. वाटी घसरली म्हणजे ऑपरेशन झालं होतं माझं. मी सोळा सतरा वर्षाची असताना माझं ऑपरेशन, डी एडमध्ये पण रनिंग स्पोर्टमध्ये धावता धावताच वाटी घसरलेली, पण ऑपरेशन झालं माझ्या पायाचं. मग पायाचं ऑपरेशन झाल्यानंतर दहा वर्षानंतर आता इथे मागच्या वर्षी नवरात्रीला माझं गरबा खेळता खेळता, आणि डान्स म्हटलं म्हणजे आपल्या तर अंगा अंगात शिरलेला आहे डान्स, म्हणून मग ते वाटी घसरली. आता ऑपरेशन करायचं म्हटल्यावर पैसा लागतो. पहिले होऊन गेलं सस्त्यामध्ये मस्त, आता नाही होत ना. पैसा लागतो, घर सांभाळायला लागते, पैसा लागतो, मुलगा सांभाळायला लागते. आणि ऑपरेशन म्हटल्यावर आपल्याला आपलं करण्याला कोणी असायला पाहिजे. नवरा कामावर जातो, लेकरू स्कूलमध्ये जातो, लेकराला बघवायचं की आपण पायाचं, आणि पायाचं ऑपरेशन झालं की पाय टेकायला सहा महिने सांगतात ते की पाय नका टेकू, पुरं कवर होईपर्यंत. मला आहे एक्सपिरियन्स. म्हणून आता आपला जीवन बेल्टवरच आहे. बेल्ट गाय घालायचा आणि जायचं बस. आता काही एक्सेप्टेशन नाही उरलेले. बस आपले व्हिडिओ टाकते घरी बसून. पण मला मी सुरुवातीला ना हिंदी व्हिडिओ चालू केलेले, म्हणजे म्हणजे हिंदी व्हिडिओज जेव्हा पण आपण स्कोर करतो ना, हिंदी व्हिडिओज आपल्याला इथे आपण वाईस घेतो आणि देतो टाकून. एवढं वाटलं वाटत नाही ना आपल्याला की हिंदी नाही टाकायला पाहिजे, मराठी टाकायला पाहिजे. मराठी पण टाकत होते आणि हिंदी पण टाकत होते. पण मला हिंदीला जेवढा सपोर्ट नाही मिळाला ना तेवढा आपल्या मराठी लोकांनी सपोर्ट दिला आहे मला. आणि मला खूप चांगलं वाटते आता मी मराठी व्हिडिओज. आणि मला तसं वाटते मी एवढ्या आठ महिन्यापासून मेहनत करत आहे. आठ महिन्याच्या अगोदरच मी कंटिन्युअसली आपले मराठीच व्हिडिओ टाकले असते तर आज माझे सबस्क्राईब बर झाले असते चांगले चांगले. पण चला, अक्कल आली, वेळाने आली पण अक्कल आली. लाईक करा, सहा लोक आहे, लाईक करा हो, लाईक करा. मी जास्त लाईव्ह येत नाही, कधी कधी येते.
नाही, टोंगड्याची वाटी, टोंगड्याची वाटी हे असते ना, हे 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 वाले. म्हणजे नस पण तुटली होती माझ्या पायाची आणि वाटी पण घसरलेली होती. वाटी घसरल्यामुळे नस तुटलेली. नशीचं पण झालेलं आहे, वाटीमध्ये पण स्क्रू टाकला होता डॉक्टरांनी, पण आता तो स्क्रू माहिती नाही घसरला तो पण. जाऊ द्या सोळा, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत जगायचं हसत खसत, हसवायचं आणि हसायचं. बस माझ्या जीवनात एकच आहे आता रूल, हसायचं आणि हसवायचं. माझा मुलगा स्कूलला गेलेला ना, माझा मुलगा स्कूलला गेला की मला लाईव्हवर यायला मिळतं, नाहीतर मग त्याचं असं असते, स्कूलला गेला लाईव्हवरती, मग तो येतो मध्ये मध्ये, मग त्याचा टी व्हीचा आवाज तो अलग चालू होतो. आता स्कूलला गेला म्हणून म्हटलं चला आज लाईव्हवरती जाऊ. तीन लोक आहे, एक लाईक करून द्या, तिघ जण बघत आहे तर. आता दोन, जसेच मी काउंट करते ना, तीन आहे तर दोन होतात, आणि दोन आहे तर मग एक होतात, असं होते. तुम्ही पण व्हिडिओ टाकता काय पाटील? पाटीलजी तुम्ही पण व्हिडिओ टाकता? गरबा मी खेळलेली यावर्षी खेळली, बेल्ट घातलेला पण खेळली मी. दोनच दिवस गेले खेळायला गरबा, पण गेले दोन दिवस, मनाची शांती. पाऊस खूप होता ना यावेळी नवरात्रीमध्ये मुंबईला खूप पाऊस होता. पावसामध्ये कुठे जायचं, तर ज्या दिवशी पाऊस नव्हता त्या दिवशी दोन दिवस गेलेले गेले, बेल्ट घालून जाते मग मी. आत्ताच जगायचं आहे, मग कुठे एक दिवस बघितले कोणी काय बघितलं काय नाही. मिस्टर काय करतात? मिस्टर ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करतात, गाडी चालवतात, कंपनीमध्ये चालवतात ड्रायव्हिंग.
गरीब लोकांना सपोर्ट करा. आम्ही गरीबच आहे. हे यूट्यूबवरती काय ना, व्ह्यूज वगैरे येत नाही जास्त. म्हणजे ज्यांचे आयफोन वगैरे आहे त्यांना व्ह्यूज जास्त येतात. माझा माझा अनुभव आहे हा, म्हणजे आहे म्हणजे बाकीच्या लोकांजवळ आयफोन आहे, जे व्हिडिओज बनवतात त्यांची क्लिअरिटी पण असतात ना आयफोनची, त्यांना व्ह्यूज चांगल्या प्रमाणात येतात. आणि आपण आपला साधा आपली आयफोन घेण्याची आपली नाही आहे, मर्यादेच्या बाहेर होतो तो आपल्या आयफोन, तो आपण नाही घेत. मुंबईला कुठे असता आपण? मुंबईला नवी मुंबईला असते मी, पण आता मी पुरा ॲड्रेस नाही सांगू शकत याच्यावरती. इंस्टावर फॉलो करा, इंस्टावर बोलू आपण. दोन मिनिट आहे आता, दोन मिनिटात बोलूया, कारण मी पंधराच मिनिट लाईव्ह ठेवते. कारण काय ना, मी एकटी बडबड बडबड करत राहते. आता तुम्ही तरी आली इथे बोलायला माझ्यासोबत, कोणी येत नाही, कोणी बोलत नाही. म्हणजे व्ह्यूज शंभर शंभर दिसतात मला, बघत आहे म्हणून लाईव्ह पब्लिक, पण ना लाईक ना कोणी आपल्याशी बोलत ना काही. आणि आपण आपल्या मर्यादेच्या बाहेर लाईव्ह करत नाही. मर्यादेच्या बाहेर आपण आपली वागणूक, आपलं बोल, आपलं राहणं मर्यादेच्या पलीकडे नाही, मर्यादित आहे आपलं. त्याच्यामुळे आम्ही नाशिकला राहत होतो. नाशिकला मी येणार आहे, नाशिकला जळगावला येणार आहे. माझी मैत्रिणीचं लग्न झालं की ते जळगावला शिफ्ट होणार, तर मी जळगावला पण येणार आहे. नाशिकला मी कुंभमध्ये येणार होती, आता तेव्हा आता बघू मध्ये तर काही येणार आहे की नाही माहीत नाही, पण कुंभमध्ये येणार आहे मी. लागलं तर कुंभामध्ये आम्ही भेटू आपण, कुंभ चालू झालं की. बघू, काही सांगता नाही तू दादा, काही नाही आहे. जीवन असं आहे ना, आज काय आहे उद्या काय आहे काही खरं नाही आहे. म्हणून मी आजचा विचार करते, उद्याचा कधीच नाही करत. काय फायदा उद्याचा विचार करून, जे चालू आहे त्याचा विचार करायचा. येऊ तेव्हा नक्की सांगू.
तुम्ही या मुंबईला, तुम्ही या मुंबई फिरायला. समजा की फॅमिलीचे मेंबर आहे तुमच्या इथे, नक्की या, मेसेज करा, भेटा. म्हणून बोलते, इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो करा मला. इंस्टाग्रामवर मेसेज पण राहते प्रायव्हेटवाले, पब्लिक नाही राहत. इथे पब्लिक मेसेज आहे ना, तर तुम्हाला तिथे मेसेज तिथे दिसतात इंस्टावर. इंस्टाला माझ्या याच्या यूट्यूबमध्ये लिंक आहे इंस्टाची, तुम्ही तिथे मला फॉलो करा. चला, आता मी लाईव्ह बंद करते. राम राम, नमस्कार, टाटा सर्वांना. भेटू, पुन्हा भेटू. आणि सर्वांचे धन्यवाद, माझ्या लाईव्हला आले, मस्त आपण बा गो गप्पा गोष्टी केल्या आणि सर्वांचे आभार. चला, बाय बाय, टाटा. तुम्ही मला याच्यावर फॉलो करा इंस्टावरती, आपण मेसेजवरती बोलूया. ओके, चला, टाटा.